नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी तुमच्यासाठी गाई गोठा अनुदानाबद्दल एकदम महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. या योजनेबद्दल माहिती घेऊन आलो आहे की ही योजना आपल्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. या योजनेच्या माध्यमातून आपल्याला गाय गोठा बांधण्यासाठी अनुदान दिले जाणार आहे. चला तर मग पाहूया कोणती आहे ही शासनाची नवीन योजना, जेणेकरून आपल्याला गाय गोठा बांधण्यासाठी अनुदान दिले जाणार आहे व या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणते आवश्यक कागदपत्रे आहेत व यासाठी अर्ज कोठे करावा याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ जेणे संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला या योजनेचा नक्कीच लाभ घेता येईल. चला तर मग आजच्या ले व्हिडिओला सुरुवात करूया. या योजनेमध्ये मागील त्याला गाय गोठा अशा पद्धतीने संबोधण्यात आलेली आहे व ही योजना राज्य योजना म्हणून देखील राबवण्यात आलेली आहे. तरी या योजनेच्या अंतर्गत आपण गाय गोठा जर काढला तर सरासरी सत्याहत्तर हजार ते ऐंशी हजार रुपये पर्यंत रक्कम आपल्याला मिळणार आहे. दोन हजार तेवीस नंतर यासाठी अर्ज मागविण्यात येणार आहेत. त्यासाठी आपल्याकडे खालील दिलेले कागदपत्रांमधील कागदपत्र आवश्यक आहेत. आधार कार्ड, पॅन कार्ड, सात बारा आठ उतारा, बँक पासबुक, रहिवासी दाखला, पासपोर्ट साईज फोटो इत्यादी आवश्यक कागदपत्रे आहेत. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.